कोणतीही करवाढ नसलेला वसई विरार शहर महानगरपालिकेचा सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा ३,112 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अनिलकुमार पवार यांनी सोमवारी सादर केला. मागील वर्षाच्या तुलनेत अर्थसंकल्पनात यावर्षी 332 कोटींची वाढ करण्यात आली आहे. मालमत्ता आणि पाणीपट्टी करवाढ न करता उत्पन्नाचे मार्ग वाढवण्यावर भर देण्यात आला आहे. यावर्षी नागरिकांना दिलासा देत कुठल्याही प्रकारची करवाढ लादण्यात आलेली नाही. जून 2020मध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेतील लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपुष्टात आला. त्यानंतर कोरोना व शासनाच्या उदासीनतेमुळे निवडणुका झाल्याच नाहीत. परिणामी महानगरपालिकेचा सलग चौथा प्रशासकीय अंदाजपत्रक लोकप्रतिनिधींच्या शिवाय महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांनी प्रशासक असलेल्या आयुक्तांकडे सादर केला. प्रशासनाकडून या अंदाजपत्रकातील तरतुदींवर चर्चा केल्यानंतर त्याला अंतिम मंजुरी दिली जाणार आहे. यासाठी दिनांक 15 फेब्रुवारीपर्यंत लोकप्रतिनिधी नागरिकांनी अर्थसंकल्पाबाबत सूचना व सुधारणा असतील त्या लेखी स्वरूपात द्याव्यात, असे महापालिकेकडून सांगण्यात आले आहे.
वसई विरार महानगरपालिका सन 2024-25 या आर्थिक वर्षातील बजेट सादर करण्यात आलेलं आहे. सदरचं बजेट हे 3,112 कोटी रुपयांचं असून सदरचं बजेट हे 12.33 कोटी रुपयाचं शिलकी अंदाजपत्रक आहे. या बजेटमध्ये प्राधान्याने जमेच्या बाजू जर बघितल्या तर मालमत्ता करामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची वाढ न करता मालमत्ता कर याची रिकव्हरी ही साधारणतः 384 कोटीपर्यंत जाईल असा मानस व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा म्हणजे पाणीपट्टीचा आहे. पाणीपट्टी मागच्या म्हणजे ह्या मार्चपर्यंत 82 कोटी रुपये जमा होईल असं अपेक्षित आहे, परंतु पुढच्या वर्षी साधारणतः 120 कोटी रुपयापर्यंत पाणीपट्टी वसूल होईल असं अपेक्षित आहे. या वाढीचं कारण म्हणजे शहरासाठी सूर्या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्हाला आता किमान 100 MLD एवढं अतिरिक्त पाणी प्राप्त होत आहे. त्यामुळे ज्या प्रलंबित नळ जोडण्या आहेत ते देण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे व्यावसायिक आणि औद्योगिक आस्थापना आहेत त्यांचा देखील सर्वे करून त्यांच्याकडे ज्या काही नळ जोडण्या असतील त्यांचं व्यापारी पद्धतीने त्यांना आकारणी करून त्यांच्याकडनं पाणीपट्टी पूर्वलक्षी प्रभावाने रिकव्हर करण्याची देखील कार्यवाही सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे अनधिकृत ज्या नळ जोडण्या असतील त्याच्या देखील सर्वेक्षण करून त्या खंडित करण्याचं किंवा दंडात्मक रक्कम आकारून त्यांच्याकडनं पाणीपट्टी वसूल करण्याचं देखील नियोजन आहे. त्यामुळे ही रक्कम 82 कोटीवरून 120 कोटी रुपयापर्यंत आम्ही नेऊ असा आमचा मानस आहे.
मागील वर्षी भरपूर पूर झाला होता, त्यावेळी पूर येऊ नये त्यासाठी काय काय उपाय?
पूर व्यवस्थापनाकरता तसंच आपत्ती व्यवस्थापनाकरता या बजेटमध्ये भरीव तरतूद केलेली आहे. पूर व्यवस्थापनाच्या बाबतीत बघितलं तर मागील अनुभव लक्षात घेता 20 वेगवेगळे कामं आम्ही या 9 प्रभागामध्ये आयडेंटिफाय केलेली आहेत, नक्की केलेली आहेत. ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं त्या ठिकाणी आम्ही कामं ॲक्च्युअल सुरुवात केलेली आहे. त्यापैकी 20 कामांपैकी 10 कामं प्रत्यक्षात सुरू झालेली असून उर्वरित 10 कामं ही विविध स्तरावरची आहे आणि या 20 कामांना साधारणतः 79 कोटी एवढा निधी खर्च होणार आहे. त्यामुळे आमचा मानस असा आहे की जी कामं सुरू आहेत ती साधारणतः जूनच्या पहिल्या अर्ध्यापर्यंत पूर्ण होतील, जेणेकरून पूर परिस्थितीवर थोड्याफार प्रमाणात का होईना मात करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे की जे नाले आहेत ते नाल्यांचं बळकटीकरण करणं असेल, त्यांचं खोलीकरण करणं असेल, त्या नाल्यांमधून वाहणाऱ्या पाण्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं असेल, हा देखील काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की IIT आणि निरीचा जो रिपोर्ट आहे त्याप्रमाणे काही रस्त्यांचं उंची वाढवणं, त्या ठिकाणी कलवर्टच्या जास्तीच्या व्यवस्था करणं, जेणेकरून पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होईल, या दृष्टिकोनातून ॲक्च्युअल उपाययोजना सुरू केलेल्या आहेत.